महानगरपालिकेच्या वर्ग 3 आणि वर्ग 4 मधील कायमस्वरूपी आणि कंत्राटी मानधन, दैनिक आणि सिडकोकालीन बचत गटातील सफाई कामगारांचे थकीत वेतन त्वरित अदा करावे या मागणीसाठी महानगरपालिका कामगार शक्ती संघटनेच्या शिष्टमंडळाच्या वतीने अतिरिक्त आयुक्त आणि मुख्य लेखा अधिकारी यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली.
आज कामगार शक्ती संघटना यांच्या वतीने माननीय अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील साहेबांना तसेच वावळे साहेबांना निवेदन दिले की कर्मचाऱ्याचा जो पगार आहे तो वेळेवर करण्यात यावा, यासाठी सर्वांनी निवेदन दिलं. त्याकरिता त्यांनी वावळे साहेबांनी असं सांगितलं की पुढे भविष्यामध्ये आम्ही असं एक नियोजन करणार आहे ज्याच्यामुळे कमीत कमी एक महिन्याचा पगार तरी राखीव राहील आणि तो राखीव असला की पुढच्या नेक्स्ट मंथमध्ये करण्यामध्ये त्यांना काही अडचण उद्भवणार नाही. तर आम्ही पण त्याच आशेवर आहे की त्यांच्याकडनं एक महिन्याचा पगार राखीव राहिला गेला पाहिजे, ज्यामुळं जे कर्मचारी आहेत ज्यांचं आर्थिक ऑलरेडी इन्कम सोर्सेस कमी आहे अशा कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार मिळणार आणि पुढे भविष्यात ज्यावेळेस वेळेवर पगार मिळणार त्या पगारातनं त्यांना त्यांचे जे असलेले घरासाठी काढलेले लोन, मुलांच्या शिक्षणासाठी काढलेला लोन हा याचे सगळे हप्ते ते वेळेवर भरतील आणि भरल्यामुळे त्यांना जो लाभलेला बँकेकडनं अतिरिक्त भार हा कमी होईल आणि त्यांचे जे आर्थिक शोषण जे होते म्हणजे EMI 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 असं करू करू ते थांबणार आहे. त्याकरिता आम्ही विशेषतः कर्मचाऱ्यांचा पगार हा वेळेवर व्हावा यासाठी आम्ही सर्व कामगार शक्ती संघटनेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष गौतम भाऊ खरात यांच्या अध्यक्षतेखाली तसेच कामगार शक्ती संघटनेचे अध्यक्ष उमेश भाऊ माहिरे यांच्या समक्ष आम्ही निवेदन सादर केलं आयुक्त साहेब ते अतिरिक्त आयुक्त तसेच वावळे साहेब यांना.
आपलं नाव?
माझं नाव बाबासाहेब खरात, मनपा सचिव.